पारनेर तालुक्यातील पळशी ह्या शिवारातील गाडीजाप ह्या भागामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मेंढपाळांच्या अनेक मेंढ्या, जनावरं ह्या ठिकाणी दगावलेले आपणा सर्वांना या ठिकाणी दिसत आहेत. खरं पाहायला गेलं तर अनेक दिवसापासून मेंढपाळांना यामध्ये या गोष्टीला, ह्या अतिवृष्टीला सामोरं जावं लागते. आज ह्या मेंढपाळांच्या मेंढ्या इतका चारा असताना सुद्धा जागेवर बसून आहेत. कुठल्याही प्रकारे चारा खाण्यासाठी त्या रानामध्ये जायला तयार नाहीत, कारण परिस्थिती अशी आहे की रात्रभर पाऊस, दिवसभर पाऊस. आज ह्या निवाऱ्यामध्ये एका कागदाच्या खाली हे मेंढ्या आजारी अवस्थेत आहेत. मेंढपाळांनी शेकोटी करून त्या मेंढ्यांना ऊब देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मला वाटत नाही की ह्या मेंढ्या जगतील म्हणून. आणि यांच्यावरती अजूनपर्यंतही कुठल्या प्रकारचा उपचार या ठिकाणी झालेला दिसत नाही. या या समोर मृत्युमुखी पडलेल्या हे मेंढ्या आहेत, त्यांची पिल्लं आहेत. हे मेंढपाळ बांधव ह्या ठिकाणी ही अवस्था बघून हवालदिल झालेले आहेत. आमचा प्रपंच उघड्यावर पडतो की काय, ही अवस्था ह्या मेंढपाळांना वाटते. या ठिकाणी पशुधन विकास अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी हे मेंढपाळ बांधव आहेत. बाबा, सांगा, किती दिवसापासून हा पाऊस चालू आहे आणि किती दिवसापासून तुम्ही ह्या संकटांना सामोरं जात आहेत?
पाऊस मस्त किती आहे आता याला 15 दिवस होईल.
हां, तुमच्या किती मेंढ्या मेल्यात आणि किती मेंढ्या आजारी आहेत?
मेल्यात ना.
हां.
मेल्या तर आज एवढ्या दिवशी जवळ आहे, त्या दिवशी पासा मेल्या.
हां.
पावसाने 15, हा पावसाने झालं.
आणि तुम्ही या ठिकाणी तुम्ही त्या तुमच्या भागातल्या, पळशीतल्या भागातले जे डॉक्टर आहे सरकारी, त्यांना कळवलं होतं का?
त्यांना कळवलं नाही नाही.
हां, बरं. आता समजा ह्या मेंढ्या ज्या मेलेल्या आहेत, ह्या ठिकाणी ज्या मेंढ्या दिसतात, ह्या मेंढ्या मेल्यानंतर कळवलं ना तुम्ही? त्याच्यानंतर त्याच्या अगोदर काही उपचार केले का? सरकारी डॉक्टर तुमच्यापर्यंत आले होते का?
नाही नाही, सरकारी डॉक्टर आलाच नाही.
आले नाही. तुमच्या मेंढ्यांना उपचार पण केले नाही आतापर्यंत?
काही केलं नाही त्यांनी, बघितलं सुद्धा नाही आणि आमच्या ओळखी सुद्धा नाही ते.
हां, म्हणजे अशा प्रकारे अनेक मेंढ्या मरतायत. अजून ही अवस्था बघा, ह्या जी ही कोकरं आहेत छोटी, ज्या माध्यमातून हे मेंढपाळ उत्पन्न घेतात, ही छोटी छोटी कोकरं, हे समोरचं जे कोकरू दिसतं ते आजारी अवस्थेत आहे आज. म्हणजे ह्या अतिवृष्टीमुळे ही अवस्था ह्या मेंढ्यांची झालेली आहे. ही लहान लहान पिल्लं आहेत, ही तुम्ही चांगल्या पद्धतीने बघू शकता. याला यांनी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन या मेंढपाळांना काही प्रमाणात मदत आणि उपचार द्यावेत, जेणेकरून हा मेंढपाळ बांधव चांगल्या प्रकारे आपलं जीवन जगू शकेल. आणि त्यांना एक आशा आहे की शासन या माध्यमातून आमच्या मेंढ्यांना लवकरात लवकर उपचार करतील आणि आम्हाला सहकार्य करतील. म्हणून मी ह्या ठिकाणी गणेश आप्पा हाके, अध्यक्ष मेंढपाळ संघटना महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की मेंढपाळ बांधवांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळवून देऊन आणि आर्थिक मदत मिळवून देण्यापेक्षा ज्यांच्या ज्या मेंढ्या आहेत त्यांच्यावरती तात्काळ लवकरात लवकर उपचार करावेत आणि त्यांना सहकार्य करावं. धन्यवाद.